शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी दोन अतिशय महत्त्वाच्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि एक म्हणजे की जी आपली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे, त्यासोबत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे या संदर्भात, तर दुसरी म्हणजे की पीक आपले जे काही पीक कर्ज आहे त्या पीक कर्ज संदर्भात अशा प्रकारे काही महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर यातील एक सर्वात मोठी आणि महत्त्वाची योजना म्हणजे की जे आपलं केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत असलेली योजना म्हणजे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि त्यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ज्या आहेत, तर या योजना आपल्या शेतकऱ्यांना थोडी आर्थिक मदत देत असतात आणि या योजना ज्या आहेत त्या अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे की जी काही आपली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, तर ही योजना जवळपास दोन हजार एकोणीसपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये जे आहेत ते आपल्या शेतकऱ्यांना दरवर्षी या दोन्ही योजनेच्या माध्यमातून देण्यात येत असतात. तर आत्ता जी काही योजना आहे तर या योजनेचा एकोणीस हप्ते जे आहेत ते लव आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. परंतु आता विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातो तो कधी जमा होईल याविषयी शेतकरी विचारणा करीत आहेत. आणि अशातच जो काही आपला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता आहे तर तो सुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की जी आपली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे त्या योजनेअंतर्गत विसावा हप्ता लवकरच जमा होईल आणि केंद्र सरकार दर चार वर्षानंतर आप दर चार महिन्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा करत असते. आणि मागचा हप्ता जो होता तो आपला फेब्रुवारी महिन्यात जमा करण्यात आला होता आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तो हप्ता आपल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. अगोदरचा जो अठरा हप्ता होता तो ऑक्टोबर होता. असा चार महिन्याचा हा अंतर आहे. आणि याचा कालावधी लक्षात घेता जर आता पाहिलं तर महत्त्वाचा विषय म्हणजे की आता जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा जो अखेरीस जो आहे तर तो हप्ता आपल्या विसावा हप्ता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. परंतु याविषयी अजून कुठली तारीख जी आहे तर ती निश्चित करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस ही तारीख निश्चित होईल त्यावेळेस आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळून येईल. त्यासाठी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. यासोबत अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की ज्यावेळेस नमोचा आपला पी एम किसानचा हप्ता जमा होईल त्याचवेळी जो आहे तो नमोच्या हप्त्याची तयारीसुद्धा सुरू होते आणि तो हप्तासुद्धा कधी जमा होईल हे सुद्धा आपल्याला यानंतर कळवण्यात येईल आहे. परंतु जून महिन्यामध्ये जो काही हप्ता आहे तो नक्की जमा होईल. तर यानंतर जे आपले पीक कर्ज घेणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आहे.